नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठी चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत पुण्यातील खराडी येथे घडलेल्या एका मोठ्या घटनेबाबत, जिथे पोलिसांनी एका रेव्ह पार्टीवर छापा टाकून 7 जणांना अटक केली आहे. या प्रकरणात एक मोठं नाव समोर आलं आहे, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर. चला जाणून घेऊया या घटनेची संपूर्ण माहिती आणि नेते काय म्हणाले. पुण्यातील खराडी परिसरात एका हाय प्रोफाईल सोसायटीत rave party सुरू असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली. पोलिसांच्या गुन्हे शाखेने तातडीने कारवाई करत या पार्टीवर छापा टाकला. या छाप्यात कोकेन, गांजा यासह इतर अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. या प्रकरणात 7 जणांना अटक करण्यात आली असून यात प्रांजल खेवलकर यांचं नाव विशेष चर्चेत आहे. पण ही बातमी यापुरतीच मर्यादित नाही. या प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. चला ऐकूया त्यांनी नेमकं काय म्हटलं ते ग्राफिकच्या माध्यमातून. पुण्यातील रेव्ह पार्टीच्या घटनेबाबत मी माध्यमात बातम्या पाहिल्या आहेत. मी सकाळपासून कार्यक्रमात आहे, त्यामुळे मला अद्याप अधिकृत माहिती मिळालेली नाही. पण माध्यमांमधून समोर आलेल्या माहितीनुसार पोलिसांनी रेव्ह पार्टीवर छापा टाकून कारवाई केली आहे. यात काही ड्रग्ज आढळले आहेत. मी अधिकृत माहिती घेतल्यावर सविस्तर बोलू शकेन, पण प्राथमिक माहितीनुसार असा गुन्हा तिथे घडला आहे. मुख्यमंत्र्यांनी सावध प्रतिक्रिया दिली असली तरी या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आपलं मत मांडलं आहे. चला पाहूया त्यांनी काय म्हटलं ते ग्राफिकच्या माध्यमातून. पुण्यातील रेव्ह पार्टीची घटना घडली आहे, त्याचा तपास कायद्याने आणि नियमाने पुण्याचे CP करत आहेत. ते त्या ठिकाणी सापडले त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होत आहे. कोणीही चुकीचं वागायचं नसतं आणि कोणीही चुकीचं करायचं नसतं. याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्या संगीताताई वानखडे यांनीही या प्रकरणावर अत्यंत तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाल्या संगीताताई वानखडे, ऐकूया.
रोहिणी खडसेबाई, तुम्ही ना विनंती आहे तुम्हाला की तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे लक्ष द्या, म्हणजे ते बाहेर असे फिरणार नाहीत रेव पार्ट्या करत, बरं का. त्याच्यामुळे दुसऱ्यांच्या मेकअपवर जळण्यापेक्षा, दुसऱ्यांवर टीका करण्यापेक्षा तेच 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 मेकअप मेकअप मेकअप, दुसरं काहीच नाही. तर मला वाटतं तुम्ही पण मेकअप करा आणि तुमच्या नवऱ्याला खुश ठेवा. हा सल्ला असेल माझा एक सर्वसामान्य महिला म्हणून आणि पब्लिक म्हणून एक माझा सल्ला असेल महिला म्हणून तुम्हाला. तर नक्कीच आत्मसात करा ह्यातनं, बरं का. आणि चुकलाय तुमचा नवरा ना, माफ करू नका त्याला. काय गरज सोन्यासारखी बायको घरात असताना बाहेर तोंड घालायची. तुमच्या नवऱ्याचा सुद्धा तेवढाच राग आहे मला.
तुम्ही त्याच्यावर झाकण टाकू नका. हा, तुम्ही आजच्या युगातल्या नारी आहात. तो चुकला म्हणून त्याच्यावर झाकण टाकू नका. हा, त्याला पण खडसवा. परत त्याने अशी चुकी तुम्हाला सोडून दुसऱ्या बाईकडे तो गेला नाही पाहिजे. हा, या असल्या रेव पार्ट्या करत फिरला नाही पाहिजे, ह्याची दक्षता घ्या. हा, अशा लोकांना वठणीवर आणल्याच गेलं पाहिजे आणि त्यांना वठणीवर तुमच्यासारख्या महिला आणू शकतात. तुम्ही जर आज नवऱ्याला माफ केलं तर सर्वसामान्य महिला सुद्धा नवऱ्याला माफ करतील. त्याला माफ करू नका, मी तुम्हाला सांगेल, त्याला माफ करू नका, प्रामाणिकपणे मी सांगेल तुम्हाला. काय गरज पडली याला तोंड मारत फिरायची सोन्यासारखी बायको घरात असताना? त्यामुळं माझा सल्ला असेल हा तुम्हाला.
या प्रकरणात प्रांजल खेवलकर यांचे सासरे आणि ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी या प्रकरणावर गंभीर मत व्यक्त केलं आहे. ऐकूया त्यांचं म्हणणं काय ग्राफिकच्या माध्यमातून. गेल्या काही दिवसांपासून जे वातावरण सुरू होतं त्यावर असं काहीतरी घडू शकतं याचा अंदाज मला येत होता. पुण्यात घडलेली घटना खरोखरच रेव्ह पार्टी असेल आणि माझे जावई त्यात असतील तर मी त्याचं समर्थन कधीही करणार नाही. पोलिसांनी चांगल्या पद्धतीने तपास करायला हवा, पण जर जाणून बुजून अडकवण्याचा प्रयत्न झाला असेल तर तेही सहन केले जाणार नाही. एकनाथ खडसे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जर खरंच गुन्हा झाला असेल तर कोणीही असो त्याचं समर्थन होणार नाही. त्याचबरोबर त्यांनी पोलीस तपासावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. आता प्रश्न असा आहे की प्रकरणाचा तपास कोणत्या दिशेने जाणार आणि यामुळे राजकीय वर्तुळात काय परिणाम होणार? ही घटना पुण्यातील राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी खळबळ माजवत आहे. पोलिसांनी जप्त केलेले अंमली पदार्थ आणि अटक केलेल्या व्यक्तींच्या चौकशीतून आणखी काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात पुढे काय होऊ शकतं? तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला अशा अपडेट्स आणि ब्रेकिंग न्यूज हव्या असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू एका नव्या अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार.